जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा मोठा मास्टर स्ट्रोक, भाजपचा बडा नेता मातोश्रीवरती. उद्धव ठाकरेंना विधानसभेला दिला मोठा पाठिंबा. मी पुन्हा ठाकरेंसोबत, भाजपच्या या नेत्याने घेतली उद्धव ठाकरेंची भेट. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप. उद्धव ठाकरे आता भाजपला दिवसाची आणि रात्रीची झोप झोपू देत नाहीत. उद्धव ठाकरे प्रत्येक वेळेस भाजपला स्वप्नात आल्यासारखे दिसत आहेत, कारण की ठाकरेंनी गेल्या काही महिन्यात नेत्यांना फोडलं. आता मात्र बडा नेता उद्धव ठाकरेंच्या गळा लागल्याने भाजपची मात्र मुंबईसह राज्यभरात खूप मोठी पिछेहाट सुरू झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहराचे नगराध्यक्ष, भाजपचे मोठे नेते डॉक्टर दिनेश परदेशी यांनी त्यांच्या जवळजवळ 7000 सहकाऱ्यांसह आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी सध्या उद्धव ठाकरेंच्या समवेत शिवबंधन बांधून त्यांनी पक्षात प्रवेश केला. शिवसेना नेते विनायक राऊत यावेळी उपस्थित होते. मात्र हा प्रवेश फक्त त्यांचा नव्हे, तर नगराध्यक्ष असल्याने त्यांच्या बाजूने बहुतांश जवळजवळ 18 ते 20 नगरसेवक देखील प्रवेश करतील अशी माहिती आहे. मात्र सध्या त्यांचाच प्रवेश झाला आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये संदीपान भुमरेंसह संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल या मात्र आमदारांची खूप मोठी पिछेहाट होणार असं दिसतंय, कारण की सगळेच नगरसेवक आणि मोठे नगराध्यक्ष, महापौर जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असतील तर मात्र त्यांना विधानसभा जिंकणं अवघड होईल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरे बंडखोर या गद्दार आमदारांना पुन्हा विधानसभेत निवडून द्या असे म्हणतील का? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.